अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच, दहा मे शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे अक्षय तृतीया. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासनं अक्षय तृतीयेच्या सेवांची, उपायांची सुरुवात नक्कीच झाली असेल, कारण अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, साडेतीन मुहूर्तांपैकी हा सर्वात शुभ मुहूर्त आहे आणि नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी असेल, लक्ष्मीप्रिय गोष्टी आपल्या घरी आणण्यासाठी असेल, हा दिवस सर्वात उत्तम मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचे काही विशेष उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला कुठल्या वस्तू दान करायच्या आहेत आणि आजच्या दिवशी कुठल्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काढायच्या नाही आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी, अन्नमाते अन्नपूर्ण मातेच्या पूजेसाठी, गोमातेच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता बरीच लोकं जी आहेत ती या दिवशी काही चुका करतात आणि जेव्हा आपल्याकडनं काही चुका होतात तेव्हा आपल्याला दोष लागतात आणि मग वर्षभर त्या दोषांचा आपल्याला त्रास सहन करावा लागतो. बघा, या दिवशी जर तुम्ही शुभ कामं केली, या दिवशी जर तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर वर्षभर किंवा आयुष्यभर तुमच्या गोष्टीमध्ये चांगल्याच गोष्टी घडतात. पण जर एक जरी चूक आपल्याकडनं झाली किंवा एक जरी चूक आपल्या सोबत जर घडली तर मग त्याचाही परिणाम आपल्याला पुढे भोगावा लागतो. बऱ्याच वेळेला या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. वास्तु वास्तुशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र असेल किंवा मग आपल्या घरामध्ये जे धार्मिक शास्त्र आपण वापरत असतो या शास्त्रानुसार या काही गोष्टी ज्या आहेत ना, या गोष्टींचं दान चुकूनही आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं नाही. असं जर तुम्ही केलं तर घरामध्ये दारिद्र्य येईल, घरामध्ये गरिबी येईल, घरात संकट येतील आणि आयुष्यभर तुम्हाला त्याचा पश्चाताप करावा लागेल. आता सगळ्यात अगोदर मी सांगते की आजच्या दिवशी कुठल्या वस्तू दान करायच्या आहेत, कुठल्या वस्तूंना कुठल्या वस्तू दान करण्याला आज शुभ आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे साखर. साखरेचं दान जर आजच्या दिवशी तुम्ही घराच्या आजूबाजूला गरीब लोकांना कुणालाही जर केलं तर तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल, तुमच्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण होईल, गरिबी कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या जीवनातील दारिद्र्याचा नाश होईल. त्यामुळे साखर दान करू शकता. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पाणी. पाणी बघा, जल खरं तर एखाद्याला पाणी देणं किंवा पाणी पाजणं यासारखं मोठं पुण्य नाही. जर आज शक्य झालं तर तुम्ही गोर गरीब लोकांना पाण्याच्या बॉटल असतील किंवा जे पाण्यासाठी अगदी तळमळतात त्या लोकांना पाणी देणं असेल, असं पाणी तुम्ही दान करू शकता. त्याचं जे पुण्य आहे ते आजच्या दिवशी अधिक पटीने तुम्हाला लाभेल. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे वस्त्रदान. कपडे असतील किंवा तुमच्या घरामध्ये काही शाल आपण ज्याला म्हणतो, ब्लँकेट्स म्हणतो, असे कुठल्याही प्रकारचे वस्त्र जे आहे ते वस्त्रदान करण्यालाही आज विशेष महत्त्व आहे. तुम्ही कुणालाही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे कोणी लोक असतील तर त्यांना वस्त्रदान करू शकता. त्याच्यानंतरची चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. बघा, पांढरा तांदूळ ज्याला अक्षदा किंवा आपण भात असेही म्हणतो, हा पांढरा तांदूळ दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. जे ब्राह्मण लोक आपल्या आजूबाजूला राहतात, शेजारी पाजारी गावात कुठेही, तर त्यांना तुम्ही आजच्या दिवशी एक मूठभर तांदूळ असेल, अर्धा किलो किंवा पाव किलो जो तांदूळ आहे तो तांदूळ तुम्ही दान करू शकता. त्याच्याशिवाय सप्तधान्य. सप्तधान्य म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये सात प्रकारचे धान्य, मग त्याच्यामध्ये तांदूळ असेल, गहू असेल, बाजरी असेल, मूग असेल, कडधान्य असेल, असे सात धान्य एकत्रित करायचे. ते एक किलो असेल, अर्धा पाव किलो, जेवढे शक्य असेल तेवढे, एवढे जेवढे शक्य असेल तेवढे तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे ना ते आजच्या दिवशी दान करायचं आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकट निघून जातील आणि तुमच्या इच्छित ज्या काही मनोकामना असतील त्या मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट जी दान करायची आहे ती म्हणजे अन्नदान. शिजवलेलं अन्न, आपल्या घरामध्ये तयार असलेलं अन्न, मग पोळी भाजी असेल, भाकरी असेल किंवा गोडाचं काही असेल, असं काहीही जे तुमच्या घरामध्ये तुम्ही बनवलेलं असेल तर ते तुम्हाला आजच्या दिवशी गोरगरीब लोकांना किंवा ज्यांना अन्नाची गरज आहे किंवा तुमच्या शेजारी पाजारी असे कोणी भुकेलेले लोक असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला थोडंसंच अन्नदान करायचे. ह्या सगळ्या दानाने आजच्या दिवशी तुम्हाला अक्षयपटीने त्याचं पुण्य लाभेल. सगळ्यांना सांगेल की यातील एक तरी दान आवर्जून करा. आता कुठल्या वस्तू ज्या आहेत त्या आजच्या दिवशी चुकूनही आपल्याला कुणाला द्यायच्या नाहीयेत. या वस्तू जर तुम्ही दिल्या तर लक्षात ठेवा, लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल. यातील सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे फाटलेले तुटलेले कपडे किंवा वस्तू. आजच्या दिवशी कुणालाही फाटकं तुटकं काहीही द्यायचं नाही. खराब झालेलं असेल, बंद पडलेली कुठलीही वस्तू असेल, जर या वस्तू तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला जर आज अक्षय तृतीयेच्या दिवशी दिल्या तर लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होईल आणि जेव्हा ती नाराज होईल तेव्हा तुमच्या घरातून काढता पाय घेईल. याच्यानंतरची दुसरी गोष्ट जी आहे जी चुकूनही आपल्याला कुणाला द्यायची नाहीये ती म्हणजे मीठ. बघा, माता लक्ष्मी ही मिठाचा कारक मानली जाते, ज्यामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे मीठ आपण शक्यतो असंही कुणाला देत नाही आणि आजच्या दिवशी तर चुकूनही नाही. कुणी कितीही मागायला येऊ दे, ताई मला एक मूठभर मीठ दे, चिमूटभर मीठ दे, खड्याचं दे, बारीक दे, उपायासाठी दे, सेवेसाठी दे, त्यांना सांगा उद्या देईन, आज मागू नका. चुकूनही मिठाचं दान आजच्या दिवशी करायचं नाही, नाहीतर आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती घराच्या बाहेर जाईल.
याच्यानंतरची तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे झाडू. बघा, झाडू देखील जिला आपण लक्ष्मी स्वरूप समजतो आणि लक्ष्मी स्वरूप समजून आपण तिचं पूजन करतो. तर तुम्हाला आजच्या दिवशी कुणी मागायला आलं की ताई माझी झाडू खराब झाली किंवा मला झाडू जरा झाडून काढायला खालचं झाडायचं आहे, थोडंसं बेडरूम झाडायची किंवा मला अंगण झाडायचं आहे, अजिबात नाही, चुकूनही कुणाला झाडू द्यायचा नाही. आपल्या झाडूला कुणाला आजच्या दिवशी स्पर्शही करू द्यायचा नाही. याच्यानंतरची सातवी सॉरी याच्यानंतरची जी पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे दूध. पांढऱ्या रंगाचं जे आपलं दूध असतं हे दूधही कुणालाच तुम्हाला चुकूनही द्यायचं नाहीये. आजच्या दिवशी दूध देण्यालाही पूर्णपणे मनाई आहे, त्यामुळे दूध दुधाचं जे दान आहे ते दानही कुणाला करायचं नाहीये. त्याच्यानंतरची त्याच्यानंतरची जी शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये कुणी कितीही तुम्हाला सांगितलं की ताई मला तुझे सोन्याचे दागिने दे किंवा तुझे जे अलंकार असतील ते दे, तुझी साडी दे. बघा, हे जे शृंगाराचे जे दागिने आहेत म्हणजे सोन्याचे असतील, अगदी साधे खोटे का असतील किंवा साडी असेल, आजच्या दिवशी तुम्हाला शृंगाराचे कुठलेही दागिने किंवा कुठलीही वस्तू कुणाला घालायला, वापरायला किंवा कुणालाही दान करायची नाही. यानेही माता लक्ष्मी जी आहे, बघा आपल्या शृंगारात माता लक्ष्मी जी आहे ती वास करत असते. आपलं जे सोन्याचे दागिने असतात त्यामध्ये माता लक्ष्मीचा सास असतो आणि जर आजच्या दिवशी जर तुम्ही दुसऱ्या कुणाला हे दागिने घालायला जरी दिले तर आपल्यातली लक्ष्मी जी आहे ती दुसरीकडे निघून जाईल आणि आपल्या घरातून लक्ष्मी जी आहे ती काढता पाय घेईल. त्यामुळे या गोष्टी आवश्यक पाळा. ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच दान करा आणि ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या चुकूनही दान करू नका. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, प्रत्येकाने आवर्जून पाळा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.